लातूर मौलाना आझाद महामंडळ कार्यालयात संचालक सलीम सारंग यांनी दिली भेट. लातूर जिल्ह्यातून बऱ्याच अल्पसंख्याक समाजातील बेरोजगार महिला यांनी लघु उद्योग, छोटे उद्योग, व्यावसायिक मोठ्या आशेने फायली दाखल केली, परंतु निवडणुकीच्या समोर महामंडळास कर्ज प्रकरणे फायली ह्या म्हणून प्रत्येक जिल्हा कार्यालयास आदेश पारित झाले. तशी जाहिरात पण आली. बरेच जिल्ह्यातून किमान 400 ते 500 फायली खर्च करून दाखल केले, परंतु शेवटी निराश. महामंडळास 1100 कोटी रुपये तरतूद केली आहे, अशा वल्गना वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी केल्या. सर्व अल्पसंख्याक समाजाने अभिनंदनाचा ठराव घेतला. कोई तो है अल्पसंख्याक समाज को जानने वाला, असे वक्तव्य अल्पसंख्याक समाजाच्या नेत्याकडून बोलले जात होते. त्यात एक सलीम सारंग पण होते. 2 वर्षापूर्वी सारंग हे राष्ट्रवादी काँग्रेसचे पताका हातात घेऊन लातूर येथे आले होते. त्यावेळेस पण बऱ्याच समस्या या जिल्ह्यातील अल्पसंख्याक समाजाच्या नेत्यांनी एका शाळेत सांगितल्या होत्या, पण त्या समस्या काही सुटल्या नाहीत. त्यानंतर 2 वर्षानंतर मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचे संचालकपद अजितदादाकडून सारंग यांना बहाल केले. त्यामुळे लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यावेळी महामंडळाच्या कार्यालयावर सर्व लाभार्थ्याची एकच झुंबड जमली होती की आमचे कर्ज प्रकरण कधी मंजूर होतील. सारंग यांनी जिल्हा कार्यालयातून सत्कार घेऊन काढता पाय घेतला व चक्क रेस्ट हाऊस येथे गेले, तरी त्यांचा पिछा लाभार्थ्यांनी सोडला नाही. महिलासुद्धा तेथे हजर होत्या. त्यावेळी सारंग यांनी पक्षाची ध्येय धोरणे, येत्या निवडणुकीत आपला सहभाग मोठ्या प्रमाणावर असावा असेही सांगितले व मुस्लिम वेलफेअर संघटनेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. ते या निमित्त नियुक्त्या पण देत होते आणि महामंडळाच्या प्रश्नावर मात्र बगल देत होते. यावेळी रशीदभाई शेख, शेख मेहताब, सोहेल कोतवाल, मुर्तुजा खान, लालासाहेब कांबळे, प्रशांत पाटील, लातूर जिल्हा व्यवस्थापक महामंडळाचे अरविंद कांबळे, सहाय्यक गौतम कांबळे, राष्ट्रवादीचे नेते, कार्यकर्ते, मौलाना आझाद महामंडळाचे कर्ज प्रकरण दाखल केलेले लाभार्थी, अल्पसंख्याक समाजातील नेते, पदाधिकारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी मुस्लिम समाजातील सर्व पदाधिकाऱ्यांनी सारंग यांची भेट घेऊन सुद्धा काही कर्ज प्रकरणे निकाली लागतील का नाही अशीच अपेक्षा व्यक्त केली आहे. लातूर प्रतिनिधी राजकुमार काळे यांच्याकडून.